जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. काय झाला बैल घुसमटतोय कशाला? जाऊ दे पुढे. अरे पुढे जाऊ दे. घे आता बाहेरच्या लात घे, बाहेरच्या लात घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बराच वेळ गेला आतल्या बैलाला धरणे वाढव. जाऊ दे जोरात. काय झाला बाहेरचा बैल नाहीच म्हणतो. बराच वेळ. अरे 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 अरे, काय झालं बैल बाहेर का जातोय? रामोदा काय झालं? दुर्दैव चांगली जोडी स्पर्धेतनं बाद. चल, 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 चल. जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. फिरो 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 फिरो. घे शंकर लाद घे, शंकर लाद घे. काय झालं बैल पुढे का गेला, पुढे का गेला? बराच वेळ गेला, वाढेल बांधात गेला, बराच वेळ गेला तिकडे. गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. जाऊ दे जोरात. सुंदर. वेळ सांगा. एकवीस तेरा. गावकरांचा बुलेट पळतोय. चल वाडे. नवोदित ड्रायव्हर आहे पण सुंदर पिकअप घेतलाय. घे आता काळ्याला आत घे, काळ्याला आत घे. फिरो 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 बाबा, परतान लगोय जायला पाहिजे. वेळ गेला, बैल उभा राहिला, नाही चालणार. एक एक सेकंद नव्हे तर मिनी सेकंद महत्वाचा आहे. ज्यानं गती घेतली त्याची प्रगती. ड्रायव्हर नवीन आहे पण चांगला आहे. वेळ सांगा. जबरदस्त वेग लागलाय. फिरो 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 फिरो. घे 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 घे. परतानावर बाहेर कशाला जातोय, बाहेर कशाला जातोय? घे आतमध्ये आणि वाढव. तेवढे जोरात. आला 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 पिलणकरांचा पप्पी आला. सुंदर. अरे अरे, अरे, वासरू असं काय करतोय? वासरू मागच फिरतोय, पुढे नाही जायचं म्हणतोय. दुर्दैव जोडी बाद. पाटणीकरांचा रॉकी आणि पोलीस पळतोय. निहार जाऊ दे, बाद बाद. हो हो. चल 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 चल. गती वाढायला पाहिजे साहिल, गती वाढव. जाऊ दे पुढे. घे बाबेला आत घे, बाबेला आत घे. फिरव. जाऊ दे जोरात. गती मात्र खूपच कमी लागले. गती वाढणं गरजेचं आहे. ज्याची गती त्याची प्रगती. जाऊ दे जोरात. येताना गती वाढली. अतिशय सुंदर. अरे गावठी आहे तो. आता काय करायचं, आता रे काय करायचा? गुलामा हातात कासरानी लुंगणी घेतलीच खरी. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. कधी उजव्याला ठोकतोय, कधी डाव्याला ठोकतोय. कर काय करतोय तू? ये सावकार. हाय ऐंशी तिथं पंच्याऐंशी. येऊ दे. आला आला नितीन. अरे वा वा रोहित. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे. जरा पुढे कर, जरा पुढे कर. पुढे घे, घे बाहेरच्या बाहेर लाद घे, घे बाहेरच्या बाहेर लाद घे. फिरो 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 फिरो. पाच बक्षीस आहेत. पाच मध्ये गुलाल लागला तर लय मोठेपणा मिळणार आहे. येऊ दे जोरात. वा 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 वा. येताना जबरदस्त पिकअप लागलाय. प्युअर शेतकऱ्याची जोडी आहे. एकदा टाळ्या होऊ दे. जरा पुढे उभे राहिलेले जरा मागे वा. सूर्या बुवा जरा तिकडे मागे वा थोडे, ह्या मागच्यांना दिसू दे. थोडस साईडला वा. हा वा ना तिकडे वा रे, इकडे वा सगळे.
जाऊ दे जोरात, घे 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 घे, फिरव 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 फिरव. बैल फिरायला बाहेर गेला, बराच वेळ गेला. काय झालं? आला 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 पाखरे आणि शिवाला. अतिशय सुंदर सुटली. अरे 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 अरे, ही पण जोडी तिकडे बाहेर का जाते? निहार धावडे ड्रायव्हर आहे, असं काय करतोय? चल वाढव. अरे ते बघ ते बघ, ते कुपनातले मगाशी बोललो ना, मोबाईल सकट गडी आडवा झाला. अरे दादा, अनुभवाने बोलतो मी, उगाच नाही बोलत. सुरुवातीला लोकांना जरा वाईट वाटते, पण आता समजलं असेल वैभव दादा बोलला तो खरा होता. ए आवर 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 आवर, जोडी बाद. ड्रायव्हर उभा जायला पाहिजे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. हे आता बाहेरच्या बाजूला घे. फिरव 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 फिरव. बराच पुढे गेला, फिरव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. घुसमाटला कोपऱ्यात, कोपऱ्यातच गेला. अजून चल जाऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. अरे अरे अरे, दुर्दैव, बैल मागं का फिरला? जोडी बाद. काळू आणि सर्जा. हा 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 हा, जबरदस्त वेग लागलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे आता बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. फिरव फिरव फिरव. अरे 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 अरे, गेला तिकडे भोरवाडीकडे जातोय का काय डायरेक्ट? बा फिरव. ए. जोडी सुटली. निहार धावडे, अतिशय सुंदर वेग लागलाय. एक रंगी आणि एक शिंगी, दोन्ही उंदरं बघा कशी पळतायत. वाढव ए बा, फिरव फिरव फिरव. अरे अरे पुढे कुठे गेला, पुढे कुठे गेला? गेला कोपऱ्यात गेला. हा पण तिकडे घुसमाटला. हा, माझ्यासारखे अनेक जण ज्या दिवसाची वाट बघत होते तो दिवस आज शिरळमध्ये आला. ज्या जोडीनं मागची दोन वर्ष गाजवली होती ती दोन हजार पंचवीस मध्ये आज पहिल्यांदा जोडी एकत्र येते. डावीकडे पळायला येते हसलाई देवी प्रसन्न जितू दादा अवेरे वरवेली गुहागरकरांचा बुलेट आणि त्याच्या जोडीला उजवीकडे पळायला येतोय उंचीनं लहान पण कीर्तीनं महान असलेला वेगाचा बादशाह भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीकरांचा बावऱ्या. आज बघूया बुलेट आणि बावऱ्या एक वर्षानंतर दोघे एकत्र येत आहेत. ड्रायव्हर स्वतः राजू लाड. योगेश तटकरे यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. थांबा थांबा थांबा, दोन्ही बैल सुटलेत नाहीत. या जोडीसाठी तुषार शेठ लांजेकर यांच्याकडून राजू ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आलेला आहे. बावऱ्या आणि बुलेटचा साथ आला. एवढ्या जोरात, अतिशय सुंदर.